नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आताच मौजे पारे येथे ओपनचे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर बकासूर आणि पारेकरांचा नंद्या यांचा पायरा होता. तर मित्रांनो, यामध्ये बकासूर आणि नंद्याला सेमी क्रमांक 2मध्ये पराभव पत्करावा लागला आणि सेमी 2मधून ते बाहेर पडले. तर मित्रांनो, याला कारण असे सांगितले जाते की सेमी क्रमांक 2मध्ये गाड्या सुटण्याच्या वेळेला बकासूरची गाडी ही थोडी लेट सुटली, हे एक कारण सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर जो काही पारेकरांचा नंद्या बैल आहे हा पहिल्यांदाच एका टॉपच्या बैलाबरोबर म्हणजेच बकासूरबरोबर धावत होता. एवढा काय प्रसिद्ध बैल नसल्यामुळे येथे सेमी क्रमांक 2मध्ये बकासूर आणि नंद्याला हार पत्करावी लागली. तर मित्रांनो, जे काही आयोजनकर्ते आहेत, आयोजक आहेत, त्यांनी म्हणजेच पारेकरांच्या या मैदानावर ग्रामस्थांनी त्यांच्याच गावच्या या नंद्याबैलाबरोबर बकासूरचा पैरा जुळवला आणि तोच पैरा आता बकासूरला या मैदानावर महागात पडला. तर मित्रांनो, या मैदानावर आलेले बैल हे सर्व टॉपचे होते आणि एकूण 23च गट या मैदानावर पळवण्यात आले आणि 7 सेमी या मैदानात धावल्या. तर या मैदानावर सर्व टॉपचे बैल होते, त्यामुळे येथे बकासूर आणि नौखा नंद्या बैल यांचा पैरा असल्यामुळे यामध्ये बकासूरला हार पत्करावी लागलेली आहे. या मैदानावर मथुर आणि घरणिकीचा राजा यांचा पैरा होता. तर दुसरीकडे बलमा आणि सुलतान यांना 7वा क्रमांक मिळाला, यांचा पैरा होता आणि सर्जा व पिस्तूल हे 6व्या क्रमांकावर राहिले आणि 1 नंबरचे मानकरी ठरले तेजा आणि अर्जुन. तर मित्रांनो, पाहूया पुढील मैदानावर बकासूर नक्कीच आपणास कमबॅक करताना दिसणार आहे. धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.